घरफोडी आणि वायर चोरीच्या टोळीला अटक, एक लाख बावन्न हजार सहाशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त. सांगली सांगली जिल्हा गुन्हे अन्वेषण विभागाने म्हणजेच सीआयडीने मोठी कारवाई करत घरफोडी, चोरी आणि कॉपर वायर चोरणाऱ्या एका टोळीला जेरबंद केले आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण एक लाख बावन्न हजार सहाशे सत्तर रुपये किमतीचा चोरीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे अन्वेषण विभागाने अत्यंत योजनाबद्ध पद्धतीने सापळा रचला. चोरी केलेला मुद्देमाल विक्रीसाठी आणण्याच्या तयारीत असलेल्या या टोळीला रंगेहात पकडण्यात पोलिसांना यश आले. अटक करण्यात आलेल्या नावे पुढील प्रमाणे: बारक्या सरील चौधरी वय बत्तीस, अनिल शंकर जाधव वय अठ्ठावीस, दीपक रंगलाल खिलारे वय एक्कावन्न, संतोष सावकार जाधव वय चोवीस. हे सर्व आरोपी सांगली जिल्ह्यातील तासगाव येथील इंदिरानगर बेघर वसाहत येथील रहिवासी आहेत. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई पार पडली. या कारवाईत पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्यासह पोलीस हवालदार गरिबा बंडगर, सागर पिंगळे, संदीप नलवडे, सतीश माने, मच्छिंद्र बर्डे, सागर लवटे, नागेश खरात, आमिर फकीर, संदीप गुरव, अनिल कोळेकर, अमर नरळे, उदयसिंह माळी, महादेव नागणे, पोलीस कॉन्स्टेबल केरबा चव्हाण, विक्रम खोत, गणेश शिंदे, अभिषेक पाटील आणि अजय पाटील यांनी उत्कृष्ट कामगिरी केली.